हाय गाईज, आजपासून मी हाय गाईज म्हणणार आहे, कारण की मला युगंधरानं शिकवले, पप्पा ब्लॉग चालू करताना हाय गाईज म्हणत जावा. तर आज का नाही आम्ही आमच्या घरात काही चेंजेस केल्यात. दर 2-3 महिन्यातनं एकदा आम्ही चेंजेस करतो. चेंजेस करणं का गरजेचं असतं माहीत आहे का? थोडे बदल केले का नाही की आणखीनच आनंदी वाटायला लागतं. नाहीतर रोज त्याच त्याच जागेवर बसणं, रोज त्या त्याच ह्याच्यात हे करणं, म्हणून दर 3-4 महिन्यातनं आम्ही घरात थोडेफार चेंजेस करतो. तर आज आम्ही चेंजेस केल्यात, टोटल फर्निचरच्या जागा सगळी बदलली, तर ते मी तुम्हाला दाखवतो. नॉर्मली हा सोफा, हा सोफा आणि इथं आम्ही बैठक व्यवस्था अशी ठेवली. तर इथून नजारा खूप छान दिसतो बसल्यानंतर. आणि दिदीनं मला काय सांगितलं वसुंधराने की पप्पा ईशान्य कोपऱ्यात तुम्ही एक फुलाचा कुंडी ठेवा छानपैकी. मग ती कुंडी ठेवली, कारण की ईशान्य कोपऱ्यात ईश्वराचं वास्तव्य असतं असं म्हणतात, म्हणून नेहमी घराचा ईशान्य कोपरा स्वच्छ असावा, कारण जेवढा तो स्वच्छ असेल तेवढं अगदी छानपैकी वाटतं. त्याचबरोबर घरात आणखीनही छोटे छोटे बदल आम्ही केले. दिदीचा बेड सुंदर आणि छान केला, थोडी हाईट वाढली त्याची आणि बाहेरचा व्ह्यू आता चांगल्या पद्धतीने दिसायला लागला. त्याचबरोबर अंशूचं रूम मी मस्त करून घेतली. त्यानंतर ही आमची रूम वाकडी तिकडी जरी असली तरी चांगली आहे, छान आहे. तर अशा पद्धतीने छोटे छोटे बदल केले. ह्या बदलाचा फायदा आपल्याला काय होतो माहीत आहे का? नेहमी आपल्याला आनंदी आणि छान वाटतं आणि बोर बी होत नाही प्रत्येक वेळेस एका जाग्यावर बसून एका ह्याच्यावर हे करून. आता इथं बसून अगदी इझीमध्ये TV वगैरे बघता येतो आहे, जिन्यातून बाहेर जाता येतं आहे आणि छान लुक वाटायला लागलं. तर नेहमी एक 5-6 महिन्यातून घरातील प्रत्येक फर्निचरची जागा बदलायची आणि जी रॉ मटेरियल आहे का नाही, रॉ मटेरियल सगळं बाहेर टाकून द्यायचं, कारण की आपलं नेहमी जुन्या गोष्टीतच जीव गुंतलेला असतो, त्याच्यामुळे काय काय जुन्या गोष्टी बाहेर टाकून द्यायच्या, कारण की जी लागत नाहीत अशा गोष्टी आपण घरात साचवून ठेवतो आणि तीच आडगळ बनून जाते. तर अशा पद्धतीने केलं चेंज. आवडल्यावर नक्कीच लाईक करा. हा टेबल नॉर्मली जीवनधारा आमची मँगो हे तर बसून लसूण बिसून नीट करायचं काम करते TV बघत बघत. तर पोरा पोरांना आम्ही मिळून ही चेंजेस केलेले आहे आणि जीवनधारा आलेली दिसते. आता तिला विचारूया कसं कसं चेंजेस आहे ते. हे ये की का?
हा, आले की.
हां.
फुलंही बघितले बागेतले आपले.
हो. बघितलं का?
हा.
हो बघ पोरांना काय काय केलंय.
अय्यो, खरंच की सगळं वेगळंच केलंय. मी सकाळी गेलते त्यावेळेस वेगळं होतं आणि आता वेगळं झालंय सगळं सोफा वगैरे.
काय काय वाटतंय काय तुला वेगळंपणा?
भारी रचना भारी केलेली आहे आणि बरं वाटतंय.
हां. तो ती तिनं तिथं फुल आपल्या वसुंधराची.
आयडिया कुणाची आहे? वसुंधराची आहे का?
हां.
एकदम मस्त.
हो इथं बघ कुंडी बिंडी ठेवली तिनं.
हा, फुलकुंडी ठेवली.
तिला लय कुंड्यांची आवड आहे.
हो.
हां, कसं वाटतंय?
छान वाटतंय.
बरं, तू काय सांगशील प्रेक्षकांना?
नाही, लय भारी केले आणि खरंच फॅमिलीने अशी मदत केली ना तर खरंच भारी वाटतं ना, एक आनंद पण होतो आपल्याला. आणि मला आज खरंच सरप्राईज झाली. मी वरनं माझ्या आवरून आली स्वयंपाक वगैरे, तर खाली बघते तर मुलांनी इतकं छान केलंय का नाही, अक्षरशः मला खूप छान वाटते, काही शब्दच नाही.
बर, ह्या गोष्टी काय म्हणशील तू प्रेक्षकांना आपल्या?
तर कसं वाटलं तुम्हाला हा आमचा घरातला चेंज आणि कसा वाटला हा ब्लॉग? तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.